नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत.
भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा. कर्ज माफी झालीच पाहिजे. कर्ज माफी झालीच पाहिजे. कर्ज माफी झालीच पाहिजे. लाईट बिल माफ झालंच पाहिजे. लाईट बिल माफ झालंच पाहिजे. अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा विजय असो. अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा विजय असो. कर्ज माफी झालीच पाहिजे. कर्ज माफी झालीच पाहिजे. पीक विमा मिळाला, मिळालाच पाहिजे. पीक विमा हा मिळालाच पाहिजे. पीक विमा हा मिळालाच पाहिजे.
साहेब, आज आपण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करता, काय मागणी?
मागण्या नेहमीच्याच आहे, परंतु सरकार काही लक्ष देत नाही. निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्याला अमाप असंख्य आश्वासनं दिली, सात बारा कोरा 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 करू. आता गल्लीतली मुलं म्हणते कोरा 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 होणार, परंतु या सरकारने फक्त निवडणुकीपुरती आश्वासनं देऊन माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं दिली, कर्जमाफी करू, लाईट बिल माफ करू, पीक विमा देऊ, परंतु यातली कुठलीही मागणी या सरकारने पूर्ण केलेली नाही. आणि आता परत कर्जमाफी तर केलीच नाही, परंतु तीन दिवसात अठ्ठावीस तारखेला यांनी या अजितदादा पवारनी शेतकऱ्यांना अशी वॉर्निंग दिली की एकतीस तारखेच्या आत तुमचं कर्ज भराव. अजितदादा, सत्तर हजार कोटी कधी भरले तुम्ही? तुमचं कर्ज माफ करून तुम्ही काय केलं? तीन दिवसाचा टाइम देता तुम्ही. सकाळी तू सकाळी तुम्ही हे घेता, काय म्हणता त्याला, प्रेस नाही, शपथ घेता मंत्रिपदाची, म्हणजे तुमच्यासाठी कायदा आहे का? सकाळी तुम्ही शपथ घेता, अठ्ठावीस तारखेला तुम्ही कर्जमाफी सांगता, एकतीस तारखेच्या आत कर्जमाफ भरता म्हणता. शेतकऱ्याला तुम्ही आश्वासनं देता कशाला? तुम्ही जर शेतकऱ्याला आश्वासनं दिली नसती तर त्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यासाठी काहीतरी कुटाने केले असते ना. कापूस विकला असता, सोयाबीन विकली असती, मका विकली असती, तयारी केली असती. परंतु तुम्ही सरकारने त्यांना आश्वासन दिल्यामुळं शेतकरी हा गाफील राहिला.
त्याला अशी आशा लागली की आपलं कर्ज माफ होणार. मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं होतं की माझी सत्ता आली, मी मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्याचं कर्ज माफी होणार. या आशेमुळे शेतकऱ्यांनी तयारी केली नाही आणि यांनी आता वॉर्निंग दिल्यामुळे शेतकरी आता बुचकाळ्यात पडला. आता तो करणार काय? मी सरळ सरळ या शेत सरकारला सांगणार आहे की तुम्ही जबाबदार आहे. इथून पुढे जे आत्महत्या होतील याला जबाबदार सरकार असणार आहे, कारण सरकारने शेतकऱ्याला फसवलेलं आहे. कर्जमाफी न तुम्ही खोटे आश्वासनं देऊन जे शेतकऱ्याला तुम्ही गाफील ठेवलं ना, तर आता त्यांनी जर आत्महत्या केली, त्याला मुलीचे लग्न करायचे, त्याला बाकीचे काम आहे, आता पत्त्याचा पेरणीची वेळ आली, त्यांनी बी भरावं, बी भरण भरावं का यांचे कर्ज भरावं? आम्ही बऱ्याच दिवसांनी आमचे दोन तीन आंदोलन आतापर्यंत झाले. कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं, मंत्री साहेबाला आम्ही निवेदन दिलं, त्याची कुठलीही दखल झाली नाही. त्यामुळं आज आम्ही परत इथं आज बसलेलो आहे. दिवसभर आमच्या राष्ट्रामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत, कारण हे सरकार फसवा सरकार आहे, यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. यासाठी आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं आज आम्ही निवेदन देऊन जर या सरकारने दखल घेतली नाही तर आमचं पुढचं नियोजन हे मुंबईचं असेल, पुढचं आंदोलन हे मुंबईच्या मंत्रालयावर असेल आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी.